नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव संभाजी प्रल्हाद गवते, मुक्काम पोस्ट पेनूर, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. अं, मोबाईल नंबर माझा शहाण्णव सदोतीस सहासष्ट पन्नास पन्नास. तर माझ्या शेतामध्ये ही मानक के डी एमची व्हरायटी ही लावली आम्ही हरभऱ्याची. तर अ, एकदम चांगल्या प्रकारे व्हरायटी आम्हाला आवडली ही. तर ह्याचा माल, ह्याची जाडी, ह्याच्यामध्ये सोल्याचा अ, प्रमाण दोन दोन सोले, ही चांगलं वाटते आम्हाला. तर ह्याला आतापर्यंत आम्ही तीन फवारण्या घेतल्यात आणि दोन वेळेस पाणी दिले. तर आम्हाला ही बऱ्यापैकी कोणाला आलं त्याला चांगलं वाटलं ही. तर वाटेवर राहणं आहे, कोणी आले चालले तर हरभऱ्याची व्हरायटी कोणती म्हणलं तर मी के डी एमची मानक ही व्हरायटी नाव सांगायलो त्यांना आणि ही चांगली वाटाली सगळ्याला. तर आता माझ्याकडे दोन एकरच्या प्लॉटमध्ये मी तीन व्हरायट्या लावलेल्या आहेत. एक अ, हिम्मत, दोन नंबरची ही K D M मानक आणि तीन नंबरची सूरज. तर हे तिन्ही व्हरायटीपैकी ही के डी एमची मानक व्हरायटी ही मालाला चांगली दिसायली आम्हाला. तर ह्याच्यामध्ये दाणे आहेत दोन तीन दोन तीन सरासरी आहेत दाणे ह्याच्यामध्ये. तर तुम्ही पाहू शकता याला एका ह्याच्यावर किती फुटवे आहेत. हे झाड उपटून दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, एक झाड आहे, एकच बुड आहे आणि याला मालाची संख्या बघा. याच्या ब्रांचेस चांगले आहे, याची वाढ पंजाळलेलं आहे. हे जाडी बघू शकता तुम्ही कशी आहे याची, एकदम उत्तम प्रकारे वाटते आम्हाला याची जाडी. मालाची ह्याची क्वालिटी बघा तुम्ही, एकदम दोन दोन सवलत तर एका एका ह्याच्यामध्ये सरासरी आहेतच. हे बघा, हे बघा तुम्ही सोल्याचा ह्याची साईज पहा कसली आहे, एकदम उत्तम प्रकारे चांगली वाटते आम्हाला व्हरायटी ही. आणि ही व्हरायटी आम्ही घेतली आहे आमच्या पेनूरमध्येच दिगंबर कृषी सेवा केंद्र आहे, तिथूनच व्हरायटी त्यांच्या म्हणण्यानुसार घेतली आहे. नवीन व्हरायटी म्हणली चांगली आहे, आमच्या मनावर घ्या म्हणले, तर ही त्यांच्या मनावर व्हरायटी लावली दिगंबर कृषी सेवा केंद्र पेनूर. प्रथमच ही व्हरायटी लावली, तर ह्याचं उत्पादन आम्हाला चांगलं येईल अशी अपेक्षा आहे.